आता एक धक्कादायक बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा शहरातील दोन मुलांचा डेंग्यूच्या आजारानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून एका 12 वर्षीय शाळकरी मुलाचा डेंग्यू आजारानं शनिवार दिनांक 31 रोजी पहाटे सोलापूर येथील खासगी रुग्णालयात मृत्यू झाला, तर दिनांक 29 ऑगस्टला पॉलिटेक्निकच्या द्वितीय वर्षात शिकणाऱ्या मुलाचा डेंग्यूच्या आजारानं मृत्यू झालाय. उमरगा शहरामध्ये वाढत्या अस्वच्छतेचा प्रश्न नागरिकांना भेडसावत असून पालिका प्रशासनाचं याकडे स्पष्ट दुर्लक्ष होत आहे. विद्यार्थ्यांच्या या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल का करू नये असा आक्रोश तथा माजी नगरसेवक संजय पवार यांनी व्यक्त केला आहे. उमरगा शहरातील पतंग रोड भागात राहणारा सत्यजित हनुमंत देशमुख वय वर्ष 12 हा स्वामी विवेकानंद शाळेत 6वी वर्गामध्ये होता. दिनांक 24 ऑगस्टला घशामध्ये त्रास होत असल्यानं त्याला शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी प्रथमोपचारासाठी औषधं दिली होती. 2 दिवसामध्ये त्याला बरं वाटलं, परंतु दिनांक 26 ऑगस्टला रात्री त्याला त्रास जाणवू लागल्यानं पुन्हा उपचारासाठी नेण्यात आलं. दिनांक 27 ऑगस्टला सकाळी डेंग्यूच्या तपासणीत तो पॉझिटिव्ह आल्यानं तातडीनं सोलापूरच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तेथील डॉक्टरांना तपासाअंती प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं होतं. अतिदक्षता विभागात 4 दिवस त्याच्यावर उपचार सुरू होते, मात्र दुर्दैवानं शनिवार दिनांक 31 रोजी पहाटे सत्यजितचा मृत्यू झाला. दरम्यान शहरातील मदनानंद कॉलनीत राहणारे जिल्हा परिषदेचे शिक्षक शिवाजी साळुंके यांचा मुलगा ओम वय वर्षे 18 हा सुटीच्या निमित्तानं उमरग्यात आला होता. तापामुळं अस्वस्थ वाटू लागल्यानं 22 ऑगस्टला शहरातील खासगी रुग्णालयामध्ये ओमला दाखल करण्यात आलं. तपासणीमध्ये तो डेंग्यू पॉझिटिव्ह आल्यानं दिनांक 24 ऑगस्टला सोलापूरला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. 2 दिवस प्रकृती बरी होती, मात्र अचानक दिनांक 26 ऑगस्टला अतिदक्षता विभागातच कोमात गेला. दुर्दैवानं 29 ऑगस्टला सायंकाळी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ओम हा एकुलता एक मुलगा होता. शहरातील वाढती अस्वच्छता आणि वाढत्या डासांचा प्रादुर्भाव यावर पालिका प्रशासन काहीच उपाययोजना आखत नाही. केवळ पालिकेच्या हलगर्जीपणामुळे डेंग्यू थैमान घालतोय असा आरोप तथा आक्रोश नागरिकांतून व्यक्त होत आहे. माजी नगरसेवक तथा शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय पवार काय म्हणाले पाहूया.
स्वच्छतेचं टेंडर यावरती चर्चा केली तर 3 वेळेस टेंडर रद्द केलेला आहे. 3 वेळेस का टेंडर रद्द केलेला आहे? चुका कुणाच्या आहेत? चुका फक्त टेंडर फ्लॅश करणं कशामुळे करणे की ते आपल्या जवळच्या कंत्राटदारांना मिळावं, त्यात लोकप्रतिनिधी असेल, त्याचा आपल्या नगरपालिकेचे अधिकारी असतील, जर त्याचा विचार केला तर 3 वेळेस टेंडर फ्लॅश करून रद्द का केलं गेलं?
याच्या मागचं कारण काय आहे हे शोधणं गरजेचं आहे आणि आपल्याच माणसाला टेंडर मिळावं हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे त्यांची आहे. परंतु उमरगा शहरामध्ये किती मृत्यू मुलं शाळकरी पडतात यांचं का त्यांना काही देणं घेणं नाही. त्यामुळे डेंग्यू हा आजार वाढत आहे आणि याच्या पुढं पण वाढलं तर ह्याला जबाबदार कोण? याला आत्ताच जर मुख्याधिकाऱ्यांनी जर सावरून जर व्यवस्थित जर उमरगा शहरातील स्वच्छता केली तरच लक्ष घालून उमरगा शहरातील स्वच्छता होईल, डेंग्यू होण्यापासून वाचतील शहरातील जनता. त्यामुळं आपण उस्मानाबाद न बसता उमरगा शहरामध्ये आपण शिव आहेत, शिव म्हणून आपली जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपण जबाबदारी स्वीकारून तर आपण उमरगा शहरात स्वच्छतेसाठी सकाळ, संध्याकाळ, दुपार आपण या ठिकाणी उपस्थित राहून हे स्वच्छता मोहीम राबवावी. या ठिकाणी जर हे स्वच्छता मोहीम आपण नाही राबवली तर या ठिकाणी आपल्या विरोधात खरं तर खुनाचा दाखल आपल्यावर व्हायला पाहिजे होता. हे जनता आपली उमरगा शहरातील शांत संयमी आहे, याचा तुम्ही फायदा घेऊ नका. तर आम्ही या ठिकाणी याच्या पुढे गप बसणार नाही. स्वच्छता जर नाही झाली तर यापुढे आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि हे तीव्र आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं या तालुक्यात, या उमरगा शहरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची दक्षता आपण घ्यावी.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, NTV news Marathi.